Otur police station हद्दीत आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास मौजे डोमेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत नगर कल्याण हायवेवर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोर आळेफाटा बाजूकडून कल्याण बाजूकडे जाणारी सुप्रो छोटा हत्ती गाडी व ओतूर बाजूकडून आळेफाटा बाजूकडे जाणारी बजाज पल्सर मोटरसायकल व हुंदाई एक्सेंट कार यांचा अपघात होऊन सदर अपघातात मोटरसायकलवरील 2 जण मयत तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. रवींद्र सावळेराम भुतांबरे, वय 22 वर्षे, मोरदरा आंबेगव्हाण, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. कुणाल नानाभाऊ काळे, वय 17 वर्ष, मोरदरा आंबेगव्हाण, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे 2 जण ह्या अपघातात मयत झाले असून श्रीकांत खंडू काळे, वय 17 वर्ष, राहणार मोरदरा आंबेगव्हाण, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हा गंभीररित्या जखमी झाला आहे. आकाश संदीप डुमरे, वय वर्ष 24, राहणार डुंबरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे त्यांच्याकडील सुप्रो छोटा हत्ती गाडी क्रमांक MH 14 HU 2321 आळेफाटावरून कल्याणच्या दिशेला जात असताना ओतूरहून आळेफाट्याच्या दिशेला जाणारी बजाज पल्सर 135 मोटरसायकल नंबर MH 14 DB 2152 यांचा अपघात होऊन ते अभय काशीनाथ शेळके, वय वर्ष 54 वर्ष, व्यवसाय शेती, सध्या राहणार नेरूळ, नवी मुंबई, मूळ राहणार कानूर पठार, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या हुंडई एक्सेंट कार क्रमांक MH 43 BG 0875 यावर जाऊन आदळून हा अपघात झाला. यामध्ये मोटरसायकलवरील 2 जण मयत तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे यांनी वाहतूक कर्मचारी श्यामसुंदर जायभाय व सहकारी यांना घटनास्थळी पाठवून अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. Day today news, Otur.